नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. जसं मी तुम्हाला मगाशच्या व्हिडिओत सांगितलंय की आम्ही इथे आलोय, ते वडाची पूजा मी बघायला आले की खरंच इथे बायका अगदी प्रेमाने इथे पूजा करायला येतात आणि पूजा करतात. पण नक्की ह्या पूजेमागची काय त्यांची भावना आहे किंवा त्यांना काय माहिती आहे, तर ती आपण जाणून घेऊया. आज माझ्यासोबत इथे आहे माझ्या पीस रेकी फॅमिलीतलीच रेकी मास्टर दीपाली.
नमस्कार.
आणि खूप छान वाटलं मला दीपालीला इथे भेटून की अरे एक रेकी मास्टर इथे आली आहे. आणि तर आपण बघूया की दीपालीला ह्या संदर्भात काय माहिती आहे. दीपाली, तू छान, मला मी बघू शकते की तू छान पूजेचं ताट वगैरे अगदी छान तयारी करून घेऊन आली आहेस.
हो. <chuckles> हो.
माझी आत्ताच पूजा झाली, तर मी तुला विचारते की तुला म्हणजे ही पूजा करण्यामागचा तुझा काय हेतू आहे?
पूजा करण्यामागचा माझा असा हेतू आहे, की जसं की आपण आता म्हणजे जसं काही पिढ्यानपिढ्या ऐकत आलेलो आहे, त्याच्यामध्ये हिंदू रिच्युअल्स तर आहे, की आपण पुढच्या 7 जन्म आपल्याला <chuckles> हाच नवरा मिळावा म्हणून पूजा करतो. त्याच्या चांगल्या आरोग्यासाठी, आयुष्यासाठी पूजा करतो आणि त्याच्यामध्ये अजून एक शास्त्रीय कारण म्हणजे की आपल्याला ह्या झाडामधून ऑक्सिजन खूप मिळतो. म्हणून मग आपल्यासाठी सुद्धा म्हणजे ऑक्सिजन भरपूर मिळाल्यामुळे आपल्या प्रकृतीसाठी सुद्धा ती पूजा करणं चांगलं असतं. हे मला माहिती आहे. <chuckles>
खूप छान. म्हणजे बघा, दीपालीने सांगितलं की खरंच ऑक्सिजन तुम्ही बघू शकता की ह्या झाडामध्ये खूप ऑक्सिजन असतो. म्हणजे हिरवंगार हे झाड असतं, नेहमी टवरलेलं असतं. त्याच्यामध्ये आपण कधीच बघणार नाही की हे झाड असं कधी वाळलंय किंवा सुकलंय.
हं.
तर इतके ह्या झाडामध्ये आहे, म्हणजे भरभरून ऑक्सिजन आहे. तर अजून तुला मी आत्ता जस्ट काही माहिती सांगितली दीपाली, तर तू सांगू शकशील का?
हं, हं.
मी म्हणजे तुला थोडंसं, आपण पीस रेकी फॅमिलीमधले आहोत, तर चक्रांविषयी आपल्याला माहिती आहे की चक्र आपली नेहमी सक्षम ठेवायची असतात.
हो.
तर त्या दृष्टीने मी आत्ता तुला माहिती दिली, तर ती थोडीशी माहिती तू सांगू शकतेस का?
हो, म्हणजे आत्ता मला मॅडमनी सांगितलं. मला ॲक्चुअली माहिती नव्हतं, पण आत्ता सांगितलं त्यांनी, की आपलं जे म्हणजे स्वाधिष्ठान चक्र आहे, याच्यामध्ये आपलं ब्रह्माचं स्थान असतं आणि मग आपण जसं पूजा करतो, तर आपलं ते स्वाधिष्ठान चक्र आपलं मजबूत होतं. जसं की आपलं मूलाधार चक्र आणि स्वाधिष्ठान चक्रामध्ये ब्रह्माचं वास्तव्य असतं. मग आपण ह्या झाडामध्ये पण त्रिशक्ती असते, ब्रह्मा, विष्णू, महेश यांची त्रिशक्ती असते. मग आपण त्याची पूजा करतो, तर ते आपलं मूलाधार चक्र स्ट्राँग होतं. मग जसं आपलं मूलाधार जर चक्र जर स्ट्राँग झालं, तर आपली पूर्ण म्हणजे आपलं पूर्ण शरीरच छान राहतं.
शरीर छान राहत.
हे पण त्याच्यामागचं कारण आज मला मॅडममुळे समजलं. ॲक्चुअली मला माहिती नव्हतं ते आणि आज मला समजलं मॅममुळे की
<chuckles> आणि बघा, विष्णू तत्व आहे ते कुठे सांगितलं मी तुला?
विष्णुतत्व तुम्ही मला हे आपलं मूलाधार चक्र आणि
मूलाधार चक्र आणि स्वाधिष्ठान चक्रामध्ये आहे ब्रह्मतत्व, म्हणजे ब्रह्मदेवांशी संबंधित.
स्वाधिष्ठान चक्र. ब्रह्म. हां, हां, हां.
आणि मग आहे म्हणजे मुळाला जसं आपण पाणी घालतो छान आणि मग ते झाडं छान वाढतं, तर स्वाधिष्ठान चक्र तुला माहिती की तिथे जलतत्वाशी संबंधित आहे आणि पृथ्वी तत्वाशी, म्हणजे ते मातीला धरून असतात मुळं सगळी, म्हणून आपलं ते चक्र सक्षम राहायला लागतं.
हां. बरोबर. हो. संबंधित आहे. हो. हो. हं.
आणि मग आहे आपलं जे खोड आपण तुम्ही बघू शकता इथे झाडाचं खोड, तर हे आहे आपल्या मणिपूर चक्राशी संबंधित, म्हणजे आपल्या अन्नमय कोशाशी संबंधित आहे.
हो, मणिपूर. हं, हं, हं.
तर अन्नमय कोश आणि अग्नितत्व जर आपण सांभाळलं छान, अग्नितत्वाची आपण जर काळजी घेतली व्यवस्थित, तर आपलं पूर्ण शरीर व्यवस्थित राहायला लागतं, <clears throat> सगळे चक्र आपली सक्षम राहायला लागतात.
हं, हं. व्यवस्थित राहणार.
तर त्याद्वारे आहे आपलं विष्णू तत्व आपण सक्षम ठेवतो, जे ह्या झाडाच्या खोडात आहे.
हं, हं.
आणि मग मी तुला फांद्या सांगितल्या दीपाली, की फांद्या म्हणजे कुठलं स्वरूप आहे.
हं.
ब्रह्मा झाले, विष्णू झाले आणि मग काय आहे?
महेश.
महेश.
हं.
तर महेश तत्व म्हणजे शिवतत्व जे आहे ते आपल्या कुठे आहे? अनाहत चक्रावर.
अनाहत चक्र.
तर अनाहत चक्र पण जेव्हा आपण सक्षम ठेवतो आणि त्याद्वारे आहे पुढचं आपलं विशुद्ध चक्र, जे आपल्या स्वतःशी संबंधित आहे.
हं. हं, हं, हं.
जेव्हा आपण आकाशासारखे आपले विचार असतात, चांगले विचार वगैरे, तर त्याद्वारे म्हणजे बघा ती घरातली बाईने जर खूप छान विचार केला तर ती पूर्ण फॅमिलीचं कल्याण करते.
हं, हं.
म्हणून आकाश तत्व असलेली आपली ही मनुष्य योनी आणि ती आहे विशुद्ध चक्राशी संबंधित, तर ती आपलं विशुद्ध चक्र पण सक्षम व्हायला लागतं आणि आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार व्हायला लागतात जेव्हा आपण रेकी परिवारात येतो.
हं. हं.
आणि मग आहे आपले कुठले पुढचे दोन चक्र दीपाली? विशुद्ध चक्रानंतर
विशुद्ध चक्रानंतर आपले हे आज्ञाचक्र आणि सहस्रार चक्र.
आज्ञा सहस्त्रहार चक्र. तर आज्ञाचक्र कशाशी संबंधित आहे?
आज्ञाचक्र आपले
पवित्र आत्म्याशी संबंधित.
पवित्र आत्म्याशी संबंधित आहे.
तर पवित्र आत्मा आणि पवित्र आत्म्याद्वारे आपल्याला लक्षात येतं की ह्या जन्मात आपल्याला नक्की काय करायचं आहे.
बरोबर.
तर पवित्र आत्म्याद्वारे आपण परमतत्वाशी म्हणजे शिवतत्वाशी आपण एकरूप होत असतो. तर बघा असं आहे आपलं 7 चक्रांचं नातं आणि वटपौर्णिमेची आजची पूजा. तर दीपाली, तुला आजच्या सुंदर दिवसाच्या खूप शुभेच्छा.
<chuckles> हो, thank you.
वटपौर्णिमेच्या भरपूर तुला ह्या त्रिशक्तीचे आशीर्वाद तुला सदैव मिळत राहू दे.
तुम्हाला पण. <chuckles>
आणि जे पंचतत्वांनी आपलं शरीर तयार झालेलं आहे, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, आणि त्याच्यावर आपला संबंधित आहे panchkosh.
हं, हं. panchkosh.
तर panchkosh कुठला आहे माहिती आहे का? <laughs> panchkosh आहे आपला अन्नमय कोश.
<chuckles>
आपले जे हे शरीर दिसतंय ते आहे अन्नमय कोश.
हं.
आणि मग जे अन्न आपण ग्रहण करतो ज्या प्रकारचं, त्याद्वारे आपली प्राणशक्ती व्हायला लागते. जर सात्विक आहार घेतला तर त्याप्रमाणे आपलं प्राण छान आपल्याला जाणवतं की प्राणशक्ती भरपूर आहे. मग त्याद्वारे आपलं तयार होतं मन. आपण सात्विक आहार घेतला की त्याप्रमाणे आपलं मनोमय कोश असतो आणि त्याच्यावर आहे आपला विज्ञानमय कोश. ज्या विविध गोष्टी आपल्या आजूबाजूला घडतायत किंवा आपल्याला ज्याचं नॉलेज मिळतंय तो आहे विज्ञानमय कोश. आणि जेव्हा विज्ञानमय कोशमध्ये आपण भरपूर नॉलेज घ्यायला लागतो, त्यावर आहे आपला आनंदमय कोश, जो आहे अध्यात्माच्या संबंधित. आणि असा हा आनंदमय कोश जेव्हा आपला जागृत होतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपण ह्या आयुष्याचा आनंद घ्यायला लागतो. तर अशी ही सात चक्र आणि आपली उत्तमरित्या काम करायला लागतात जेव्हा ह्या वैश्विक शक्तीचं आपल्याला ज्ञान होतं. तर असे हे वैश्विक शक्तीचे ज्ञान प्रत्येक घरामध्ये पोचवावे अशी माझी मनापासून इच्छा आहे. म्हणून मी आज इथे वटपौर्णिमेच्या इथे आले. लग्न झाल्यानंतर काही काळ मी अगदी सागर संगीत व्यवस्थित पूजा करायचे, पण आता जसं जसं मला कळतंय की नक्की त्याच्यामध्ये काय तत्व आहे, त्याप्रमाणे मी पण काही थोड्या प्रमाणात पूजा करते. अगदी साडी वगैरे नेसून नाही, पण काही प्रमाणात मी पण ते पाळण्याचा प्रयत्न करते. आणि इतक्या ह्या झाडाची महती असलेलं असं हे वटसावित्री pournima व्रत. तर तुला भरपूर आजच्या शुभेच्छा.
<chuckles> Thank you.
Deepali खूप छान रेकी मास्टर आहे आणि तिला वैश्विक शक्तीचे आशीर्वाद जाणवत आहेत. म्हणजे तिची छान दोन गोड मुलं आणि त्या मुलांमुळे ती रेकी मास्टर झाली, हे मी अगदी नेहमी आवर्जून सांगते की अशी मुलं प्रत्येकाच्या घरात असावी ज्यांच्यामुळे
<chuckles> आणि आजची वटपौर्णिमा माझी खूप स्पेशल झाली, कारण मला आज म्हणजे रेकीशी आपला वटपौर्णिमेचा काय संबंध हे मला आज खऱ्या अर्थाने समजलं आणि आज मला माझ्या गुरूंसोबत वटपौर्णिमा भेटली.
<laughs> बघ तू एवढी आज इतकं नॉलेज आहे तिला ॲक्चुअली.
म्हणजे आणि अनपेक्षित मला मॅडमचं.
<laughs> खूप छान दीपाली, मला पण स्वतःला खूप छान वाटतंय की असं असं वाटतं की आपल्या पीस रेकी फॅमिलीमध्ये सगळ्या मास्टर्सला हे नॉलेज मिळावं आणि सगळ्यांचं नक्कीच मी व्हिडिओ पोस्ट करते, त्याद्वारे सगळ्यांना कळेल की काय आहे वटपौर्णिमेचे महत्त्व.
<laughs> बरोबर.
तर खूप शुभेच्छा तुला आज दीपाली, आणि ही वटपौर्णिमा आणि आजच्या दिवसाचे भरपूर आशीर्वाद तुला या विष्णू तत्वाद्वारे, शिवतत्वाद्वारे, ब्रह्मतत्वाद्वारे कायम मिळू दे.
बरोबर. हो. Thank
वैश्विक शक्तीचा आशीर्वाद तुला कायम मिळत राहू दे. श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
<chuckles>